जय महाराष्ट्र पब्लिक, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असं हसत राहा, मजेत राहत जा आणि एन्जॉय करत राहा. तर आज आपण चाललो आहे पुण्याला. मायबोली मराठी चॅनलवर एक रियालिटी शो आहे, त्याचं टेलिकास्ट होणार आहे मायबोलीवरच. त्याची शूटिंगसाठी आम्ही चाललो आहे पुण्याला. तर आपलं अजून काहीच आवरलं नाही आहे आणि दिनेश सरांचा, शिवम सरांचा खूप कॉल येतो आहे आणि गाडी पण पोहोचलेली आहे. तर नाशिकहून पुण्याला जाण्याचा जो आमचा प्रवास आहे तो नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि स्टुडंटची मस्ती धमाल, खूप सारे मजा येणार आहे, खूप सारी मस्ती असणार आहे. आणि तिथे पुण्यामध्ये चाललो आहे, तिथे प्राईज पण आहे. तर फर्स्ट प्राईज कोणाला मिळतं काही माहीत नाही, ते तुम्हाला पुण्याला गेल्यावरच कळेल आणि शेवटी तुम्हाला ते कळेलच. चला आपण आता निघूया, आवरू आणि पटकन निघू. तिथे काय होतं स्टुडंटचं आपण बघूया. चला, कुठं चालले? कशाला? चला मग, बाय बाय. चला. रेडी का? विषय का म्हणजे समोर लावून द्या ना तिथे. समजू. चाल मग. गाडीवर.
दिया मागे तिकडे हात लावायला लावलं, ते हात लावलं डायरेक्ट.
त्याला हात नाही लावायला लावले म्हणून इकडे बसले.
10 ते 10 जण बाय कॉम्पिटिशन.
हा, रस्त्यात कॉम्पिटिशन.
हा, ते पण ते सांभाळावं लागलं असतं, ते मावळं असतं की. हा, ते पण आहे. हा ना.
सर, तुम्ही असं मला जर घेतलं ना तुम्ही
मग तूच तर म्हणले की मला घे म्हणे, फेमस आहे म्हटलं, चला सांचेला घे म्हटलं.
सगळ्यात भारी गेम.
मला जर ब्लॉग मध्ये घेतलं तर फेमस.
Good good.
Like करा, शेअर करा कुणाल सरांच्या सबस्क्राईब करा. अजून काय करता? कमेंट करा.
चॅनल डिलीट करा पटकन लवकर.
अय, चॅनल डिलीट करा.
शुभ शुभ बोला. त्यांना सांगा ना, हाय करा कॅमेराला बघून.
पाणी बॉटल घ्या सोबत. हा हा हा.
बसून घ्या, बसून घ्या, जा ना, बसून घ्या ना लगेच. जास्त येतील ना ते, चला ना.
पोरं उतरताय ना?
ए चला पटपट चला, चल चल खाली.
टाक पटकन.
मम्मी थांबली तुमच्यासाठी.
काय सेकंड सीटवर.
चला चला. ए केस पण कसे झाले?
बिर्याणी आली.
ये. आम्ही सगळे सकाळी 7 वाजता निघालो आणि चहा नाश्त्यासाठी आम्ही या हॉटेलला थांबलो आणि हॉटेल छान होतं, चांगलं होतं, मस्त होतं. आम्ही चहा नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. खूप छान वाटलं, भारी वाटलं. इथपर्यंतचा आमचा हा प्रवास असा झाला. कसे झोपले सगळेजण. तो कृष्ण तर कोपऱ्यात कसं झोपलाय. अरे इकडं इच्छू, इकडं पुष्पक सोरा, <laughs> कसे झोपले सगळं, किती भारी.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलोय आणि लोकेशन एकदम क्लास आहे. अजून एंट्री बाकी आहे, इथून वर जायचं आता. भागो. नाही, सगळेच पाहिजे. मग व्हायरस व्हायरस. तर मित्रांनो, आम्ही डान्स शोसाठी पुण्याला आलोय. फायनली पोहोचलो आणि हॉलमध्ये टाइम होता. इथं मॉडेलिंगचा शो चालू आहे, डान्स शोला अजून टाइम आहे. तर दगडूशेठ मी बघितलं नव्हतं आणि माझी इच्छा होती की जायचं. तर शुभम आणि कुणाल, शुभम आणि दिनेश बोलला की दगडूशेठला जाऊ येऊ, तू बघितलं नाही तर जाऊन येऊ. आणि फायनली ते डन झालं आणि आम्ही आता निघालोय दगडूशेठला.
Pune is the largest city compare to Nashik. Pune मोठं आहे नाशिकपेक्षा.
बघू कसं आहे दगडूशेठ, अजून बघितलं नाहीये, बघायला खूप छान आहे, खूप ऐकले त्याबद्दल.
असेल तेवढं आता.
चला आपण जाऊ तिथे बघू.
काय करायचं?
तर मित्रांनो, फायनल आम्ही दगडूशेठपाशी पोहोचलोय आणि जायचंय मध्ये. मस्त की दिनेश सर फोटो काढताय आणि बघा हे जायचंय. अशा बाहेरून अशा पद्धतीने आहे, मध्ये बघू कसं आहे काय.
मध्ये जायचंच नाहीये.
जायचं नाहीये. अरे यार, खूप इच्छा होती मध्ये जायची माझी.
तू जाऊन ये, आम्ही जाऊन येतो. एकदा कॉल कर ना त्यांना.
मध्ये जायची खूप इच्छा होती, पण बघू आता.
तर मित्रांनो, फायनली आपला डान्स झालेला आहे आणि
त्यात तृतीय क्रमांकाचं बक्षीस त्यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. क्या बात!
प्राईज डिस्ट्रीब्यूट चालू आहे की फर्स्ट प्राईज कोणाला भेटतं काही माहीत नाही आहे.
संपूर्ण स्टेजवर मॉडेल हा पळत होता आणि सुंदर असं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी त्यांना देण्यात येत आहे.
आपण ते बघूया की कोणाला फर्स्ट प्राईज भेटतोय, आम्हाला का दुसऱ्याला. तुम्हाला थोड्या वेळात कळेलच.
ट्रॉफी लवकर घेऊन यायची.
ओके, चला. तर फायनली फर्स्ट प्राईज वो
विनंती आहे, त्यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर जायचंय. वीरा डान्स अकॅडमी यांनी या ठिकाणी best performance welcome dance या ठिकाणी केला होता, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय.
ए फर्स्ट prize, फर्स्ट प्राईज वर्कर, यास फर्स्ट प्राईज एक नंबर. चला,
ट्रॉफी घेऊन यायची लवकर.
आम्हाला वाटलंच नव्हतं आमचं नाव घेतलं, आम्हाला वाटलं
फर्स्ट प्राईज फिक्स होतं. विपुल, मी बोललो ना फर्स्ट प्राईज तुम्हाला आहे आपल्यालाच.
सरांना मी त्यांना बोलतो, अरे आपलं नाव घेतलं, आपलं नाव घेतलं, आम्हाला वाटलं आमचं तर काही प्राईज येत नाही.
विपुल खुश ना आता?
रडणार नाही ना आता?
चलो समोर बघायचंय सगळ्यांनी, स्माइल.
थांब रे, चा नाचा जोरात. पॅरेंट्स
ते दे ना इकडे, यांच्याकडे दे, हिच्याकडे दे, हिच्याकडे देऊन टाक इकडं. अरे इकडे देऊन टाक, दे इकडं.
विपुल यांच्याकडे मोबाईल दे.
आता डायरेक्ट झोपून घ्या, आता झोपा.
याला टाका ना सर पुढे एवढं.
झाले पैसे वसूल झाले म्हणा. आम्ही मागच्या वेळेस 1.5 ते 2 महिना आम्ही प्रॅक्टिस केली होती, तेव्हा आम्हाला प्राईज भेटली होती. आणि 6-6, 7-7 तास
मी लेट आले, स्वतःला विचार.
खूप आहे.
आणि एक मिनिट.
एक नंबर.
ज्यांनी प्रोग्राम केला कुणाल सरांनी, दिनेश सर
आणि
तुमच्या सिनियर ग्रुपनी फर्स्ट प्राइज आणला, तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतंय की तुम्ही फर्स्ट प्राईज मिळवलंय, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आणि असंच पुढे जात राहा आणि असंच खूप सारे ट्रॉफी मिळवत राहा. जोरदार टाळ्या, टाळ्या वाजवा ना.
आता दिनेश सर, आता दिनेश सर.
असं दिनेश सर.
मला रडू
तुमच्या ऐकून घ्या,
काय आहे थांबा थांबा.
तुमच्या मुलांनी
अरे तो नाही येते ना फ्रेम मध्ये, तुमच्या अँकरच येत नाही फ्रेम मध्ये.
हा
काय काय कॅमेरामॅन,
आला आला आता आला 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 आला.
तुमच्या मुलांनी तुमच्यासाठी फर्स्ट आणि सेकंड प्राइज आणले, त्याच्यासाठी तुमच्यासाठी काय वाक्य आहे त्याच्यासाठी?
मला रडू येतंय, मला खूप भारी वाटतंय,
सर ट्रॉमा करताय, सर ट्रॉमा करताय.
हे म्हणजे
खूप मला इतकं भारी वाटतंय ना की यांना डायरेक्ट गाडीच्या बाहेर फेकून दे सर्वांना, सर्वांना डायरेक्ट.
हो नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा
म्हणजे सर आहे ना, जेवणाच्या स्थळावर पोचल्यावरती ना काहीतरी पार्टी देणार आहे,
हा
पार्टी देणार आहे.
फिक्स आहे.
कोणती नॉनव्हेज?
अरे
नॉनव्हेज
हो नाही, veg veg veg, only veg.
Mummy देणार आहे पार्टी,
ए
मी देणार सर, काय विचार
आवाज कमी कर आता.
नाही, राहू द्या राहू द्या.
मम्मी देणार आहे पार्टी.
काय पण नाही ना सर.
हा मग
हे बघा, मी सांगतो कोणाकोणाची मम्मी आहे. हिमांशूचे पप्पा देणार आहे.
गौरी, गौरीची मम्मी
हा गौरी, गौरी पहिल्यांदा नाही वाटतं, पहिल्या स्टेजवर चढली ना.
नाही पहिल्यांदा आहे ना गौरीचा. मग तिची मम्मी बोलली ना
नाही ना, स्टेजवर पहिल्यांदा पण आली ना ती. हे बघा, सर्वात पहिले स्टेजवर आलेले संस्कृती. ऐका ऐका ऐका, विपुल, हा वरद, हिमांशू, स्वरूप, हे चार जणांकडून तर आम्हाला पार्टी पाहिजेलच आहे.
बरं. हा हे पाहिजे आहे.
ए थांबून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, थांबा थांबा थांबा.
ए PNSCA मोठ्या मोठ्या कंपनीत राहतात ना, मग ते कसं हिशोब करता, घेणं देणं हे ते हे ते. मग त्यांचं जे बॅलन्स शीट बनते ना, त्यांचा जो हिशोब बनतो ना, तो आपण अप्रूव्ह करायचा आणि गव्हर्नमेंटला द्यायचा की बुवा हा हिशोब खरा आहे.
वर नको ठेवू, खालीच ठेव.
तोच ते काम CA करतो. या इन्कम टॅक्स भरणं राहिलं तर तो CA करतो, इन्कम टॅक्सची फाईल CA बनवतो तो. काय म्हणता, गव्हर्नमेंटला तो स्वतः देतो की या माणसाला एवढं इन्कम टॅक्स भरायचा आहे.
सांग तुला काय,
हा ते काय असतंय, ते काय असतंय?
तुला काय कळलं ते सांग पहिलं. आता तुला काय कळलं?
आता तू सांग, मी जे सांग, आता तू सांग,
दिनेश सर काय काय बोललं?
तू ऐकलंच नाही मध्ये एवढं.
असं गेलं डोक्यावरून ना,
नाही नाही, पतंगीला फुलटू ढील दिली यार, खेचायच्या टायमाला माझीच गेली.
संपवायचं तुला.
ऐका ना, अहो सर ऐकून घ्या हो.
काय खायला देतो का?
हा
ये ना पुढे सरकव ना टाइम.
पहिले ऐकून भेटेल तुम्हाला, पण ऐकून घ्या पहिले.
हे पहिले भाजी पुढे सरकव.
आम्ही काय
आम्ही डान्स इलाइटचे मुलं डान्स करायला गेलो, सिनियर बॅच आणि ज्युनियर बॅच, प्राईज आणला. तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही?
एकदम छान वाटतंय, मला खूप मस्त वाटतंय.
तर मित्रांनो, गाडीत आम्ही सगळे झोपून गेलो होतो, त्यामुळे मला ब्लॉग नाही घेता आला पुढचे. आणि आम्ही रात्री 3 वाजता पोचलो. खूप पाऊस होता आणि खूप दमलो होतो आम्ही सगळे, त्यामुळे ब्लॉग नाही घेऊ शकलो. त्यामुळे मी सकाळी व्हिडिओ बनवली. आणि या ब्लॉगला खूप खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, खूप साऱ्यांना लिंक शेअर करा. आणि आजचा ब्लॉग आपण इथे संपवतोय. चला बाय बाय.